डॉक्टर मसाळ सर आणि त्यांच्या सहकार्याने आपल्यासाठी आवर्जून शिबिर राबवलं, तर ते अतिशय अ, स्तुत स्तुत्य उपक्रम आहे आणि वैरागमधला पहिलाच उपक्रम आहे. तर या निमित्तानं मी जास्त काही सांगत नाही, तर अ, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा आपण सन्मान करूया.
वैराग येथील मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये पत्रकार बांधवांसाठीच्या आरोग्य तपासणीचे शिबिर संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील मानेगाव हद्दीतील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण मासाळ यांच्या मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये पत्रकार बांधवांसाठीच्या आरोग्य तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनंत मेत्रे, डॉक्टर सुप्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार बांधवांचे हिमोग्लोबिन, शुगर, रक्तदाब, ई सी जी, नाडी परीक्षण, ऑक्सिजनसह इतर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी उपस्थित दैनिक सकाळचे पत्रकार बलभीम लोखंडे सर, पुण्यनगरीचे पत्रकार किरण आवारे, दैनिक लोकमतचे पत्रकार आनंद कुमार डोरे सर, दैनिक जनमतचे कालिदास देवकते सर, दैनिक पुढारीचे काशीनाथ क्षीरसागर, दैनिक दिव्य मराठीचे राहुल दळवी, दैनिक तरुण भारतचे रामदास पवार, दैनिक जनसत्तेचे सुजित काकडे, दैनिक सकाळचे शांतीलाल काशी, दैनिक एकमतचे सतीश कुमार बुरगुटे, दैनिक संचारचे सुहास ढेकणे सर, तेजस न्यूज संपादक राहुल भालशंकर, ग्रामीण संपादक संतोष राजगुरू, वैराग न्यूज संपादक अजीम शेख, विनय न्यूज संपादक मुजम्मिल कौठळकर सह पी एम न्यूज संपादक किशोर सोनावणे यांच्यासह इतरांच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच मॅक्स केअरचे हॉस्पिटलचे प्रमुख स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण माशाळ व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनंत मेत्रे यांनी उपस्थितांना आरोग्य विषयावर समुपदेशन केले. यावेळी समुपदेशन करते डॉक्टर प्रवीण माशाळ, डॉक्टर अनंत मेत्रे, डॉक्टर सुप्रिया पाटील व भाऊ माशाळ गुरुजी यांचा पत्रकार बांधवाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे मॅक्स केअर हॉस्पिटलचे सर्वेसर्वा भाऊराव माशाळ यांनी उपस्थित पत्रकारांना फुले, झाडे अर्पण करून त्यांचा सन्मान केला. यावेळी मॅक्स केअर हॉस्पिटलचे मोहिनी ढेकणे, वैष्णवी जानराव, प्रज्ञा पाचभाई, तेजस नवले सह इतर कर्मचारी उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकर सह प्रतिनिधी संध्या नाईक, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.